तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. सगळ्या ताईंचे दादांचे असे प्रश्न होते की दादा, यूट्यूबसाठी आपल्याला यूट्यूबची पेमेंट देण्यासाठी आपण यूट्यूबसाठी आपल्याला जे बँक अकाउंट आहे ते कोणतं बँक अकाउंट चांगलं राहील आणि प्रायव्हेट बँक अकाउंट चांगलं राहील किंवा मग सरकारी बँक अकाउंट चांगलं राहील, तर त्याच विषयी आपण एकदम संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की स्विफ्ट कोड. स्विफ्ट कोड म्हणजे काय, आपल्याला जी स्विफ्ट कोड कशासाठी लागत असतो, जी आपली इंटरनॅशनल पेमेंट असते, म्हणजे जी बाहेर देशातून आपली यूट्यूबची पेमेंट येत असते त्या पेमेंटसाठी आपल्याला स्विफ्ट कोड लागत असतो. तर कोणती बँक आपल्याला स्विफ्ट कोड देते हे महत्त्वाचं आहे. काही काही ब्रँच असे असतात की ती आपल्याला स्विफ्ट कोड वगैरे देत नाहीत. त्यांच्याजवळ जर आपण गेलो तर ते म्हणतात स्विफ्ट कोड काय आहे हेच आम्हाला माहीत नाही, बरोबर का नाही? त्याच्यामुळे ज्या बँकेमध्ये आपल्याला स्विफ्ट कोड वगैरे मिळतो त्याच बँकेमध्ये आपल्याला अकाउंट खोलायचं आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे आपल्याला सरकारी बँकेमध्ये अकाउंट खोलायचं आहे का प्रायव्हेट बँकेमध्ये अकाउंट खोलायचं आहे. तर मित्रांनो, सरकारी बँकेमध्ये जर गेलो आपण तर सरकारी बँकसुद्धा भरपूर चांगल्या आहेत, प्रायव्हेट बँकसुद्धा भरपूर चांगल्या आहेत. पण सरकारी बँकेमध्ये जर गेलो आपण तर सरकारी बँकेमध्ये काय होतं मित्रांनो, आपल्याला जास्त कोणी कर्मचारी वगैरे जास्त काही बोलत नाही, जास्त काही आपण जर विचारलं तर जास्त काही एवढी माहिती कोणी सांगत नाही. पण प्रायव्हेट बँकेमध्ये जर आपण गेलो तर प्रायव्हेट बँकेमध्ये कसं असतं मित्रांनो, एकदम सविस्तरपणे आपल्याला माहिती वगैरे दिली जाते. जर जसं की आपण SBI बँकेमध्ये गेलो तर भरपूर सरकारी बँकेमध्ये कसं असतं मित्रांनो, भरपूर सारी गर्दीसुद्धा असते. जर आपल्याला पेमेंटसाठी जर काही प्रॉब्लेम वगैरे आला, पहिल्या पेमेंटसाठी जर काय ना काय प्रॉब्लेम येत असतो मित्रांनो, तर कर्मचारी व्यवस्थित वगैरे सांगत नाहीत. तर मित्रांनो, सगळ्यात उत्तम पर्याय जर माझ्या पद्धतीने जर बघितलं मी तर मी आतापर्यंत यूट्यूबवरती 3 ॲडसेन्स अकाउंट ओपन केलेले आहेत आणि तिन्ही पण आपले HDFC बँकेचे अकाउंट आहेत. HDFC बँकेमध्ये मला आतापर्यंत कोणत्याही पेमेंटसाठी प्रॉब्लेम आलेला नाही. मी तिन्हीसुद्धा अकाउंट माझे HDFC बँकेचेच आहेत. ॲडसेन्स अकाउंट म्हणजे जे घरच्याचे जोडलेले आहेत ॲडसेन्स अकाउंट, ते पूर्ण मी जे HDFC बँकेमध्येच अकाउंट ओपन केलेले आहेत. आणि HDFC बँकेमध्ये जर आपण गेलो तर मॅनेजर वगैरे सर्व काही व्यवस्थित बोलतात आपल्याला. त्यांच्याशी जर आपण विचारलं, त्यांना जर आपण सांगितले की आमचं जे यूट्यूबचं पेमेंट आहे हे बाहेर देशातून येणार आहे, अमेरिकेहून येणार आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला स्विफ्ट कोड वगैरे द्या, तर ते काय करतात, सर्व माहिती आपल्याला एका पेजवरती लिहून देतात. तर ती माहिती जर आपण व्यवस्थितपणे फिल केली तर मित्रांनो, आपल्याला स्विफ्ट कोड टाकते वेळेस काय करायचं आहे, ऑनलाईन स्विफ्ट कोड कधीही टाकायचा नाही. जर आपण ऑनलाईन स्विफ्ट कोड टाकला तर आपले पेमेंट ज्या स्विफ्ट कोड टाकला आपण त्याच्या मेन ब्रँचमध्ये सुद्धा अडकू शकते. मेन ब्रँच म्हणजे कशी, समजा HDFCचे मेन ब्रँच जर मुंबईला असेल तर मुंबईच्या बँकमध्ये आपले पेमेंट होल्ड होऊ शकते. त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला बँकमध्ये जाऊन काय करायचं आहे, मॅनेजरशी बोलून आपल्याला स्विफ्ट कोड घ्यायचा आहे. मॅनेजरशी जर बोलून आपण स्विफ्ट कोड घेतला तर आपले पेमेंट येण्यासाठी आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, असं नाही की सरकारी बँकेमध्ये अकाउंट खुललं नाही पाहिजे, सरकारी बँकसुद्धा चांगली आहे.
पण सरकारी बँकामध्ये थोडा वेळ लागू शकतो पेमेंटसाठी. पेमेंट येण्यासाठी सारखाच टाईम लागतो. हिच्या प्रायव्हेटमध्ये पण सारखाच टाईम लागतो आणि सरकारीमध्ये सुद्धा सारखाच टाईम लागतो. पेमेंट काय 21-22ला रिलीज होते, त्यानंतर 23च्या नंतर आपले पेमेंट ही आपल्या अकाउंटवर येत असते. तर पेमेंट येण्यासाठी मित्रांनो, जर आपल्या पेमेंट येण्याच्या दिवशी जर आपल्याला शनिवार किंवा रविवार असेल तर त्या दिवशी आपली यूट्यूबची पेमेंट येत नाही, सोमवारच्याला आपली पेमेंट येते. भरपूर सारे ताई दादा म्हणतात की आमची पेमेंट आणखी सुद्धा आली नाही, पण शनिवार रविवार जर असेल मित्रांनो तुमच्या पेमेंटच्या दिवशी तर त्या दिवशी आपली यूट्यूबची पेमेंट येणार नाही, सोमवारी आपली पेमेंट येऊन जाईल. तर पेमेंट काही जास्त लेट होत नसते, कोण्याही बँकामध्ये सेम डेज असतात, थोडीफार कमी जास्त डेज होऊ शकतात. पण HDFC जी बँक आहे मित्रांनो, आतापर्यंत जे माझ्या एवढ्या पेमेंट झालेल्या आहेत त्याच्यामध्ये एक दोन दिवसाच्या डिफरन्सनुसार पेमेंट झालेले आहेत. फक्त जर शनिवार रविवार जर आला तर त्या दिवशीच पेमेंट होत नाही, सोमवारच्याला पेमेंट होते मित्रांनो. एकही दिवस असा नाही की माझी पेमेंट लेट झाली. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या पद्धतीने अकाउंट खोलू शकता. मी तुम्हाला ही माहिती सांगितली. तर जर तुम्हाला खोलायचं असेल तर प्रायव्हेट बँक छान राहील. तुमचं सरकारी बँकेमध्ये जर ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही सरकारी बँक सुद्धा जोडू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.